नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस शुक्रवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला मोठा दिलासा दिला. विधानसभेत याचा फायदा शरद पवार गटाला होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाने शरद पवारांनी केलेल्या तक्रारीची दाद देऊन अपक्ष उमेदवारांना देण्यात आलेलं पिपाणी चिन्ह गोठवलं आहे. लोकसभेत या पिपाणी चिन्हाचा शरद पवार गटाला मोठा फटका बसला होता. विशाळगडावर झालेल्या हिंसाचार आणि अतिक्रमणाच्या कारवाईमुळे कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यभरात तणाव निर्माण झाला आहे. या प्रकरणी उच्च न्यायालयात दाद मागण्यात आली होती. या प्रकरणाची शुक्रवारी तातडीने सुनावणी देखील झाली असून उच्च न्यायालयाने राज्य सरकार आणि स्थानिक यंत्रणेवर ताशेरे ओढले. न्यायमूर्ती बी पी कुलाबावाला आणि न्यायमूर्ती फिरदोश पुन्नीवाला यांच्या खंडपीठापुढे या प्रकरणाची सुनावणी झाली. यावेळी न्यायमूर्तींनी प्रशासनाला खडे बोल सुनावले. यावेळी न्यायालयाने विशाळगडावरील कारवाई तातडीने थांबवण्याचे निर्देश देखील दिलेत. पावसाळ्यातल्या कारवाई तात्काळ थांबवा, सप्टेंबरपर्यंत कुठलीही नवी तोड कारवाई नको असे आदेश उच्च न्यायालयाने दिलेत. दोन हजार चोवीस मधील सर्वात मोठं संकट पहिल्यांदाच आलं आहे. मायक्रोसॉफ्ट सिक्युरिटी सिस्टीम यंत्रणेत मोठा बिघाड झाल्याने बँका, विमानतळावरील सर्व यंत्रणा ठप्प झाल्यात. जिथे जिथे मायक्रोसॉफ्टचा वापर होतो अशा सर्व संस्थांमध्ये अडचणी येत असल्याने तिथली यंत्रणा ठप्प झाली आहे. मायक्रोसॉफ्टचं सर्व्हर डाऊन झाल्याने मोठा परिणाम झाला असून विमानतळावरील सर्व्हर डाऊन झाला. जगभरातील बँक सेवेवरती मोठा परिणाम झाला आहे. याचा परिणाम शेअर मार्केटवरही झाला आहे. आंतरराष्ट्रीय आणि देशातील शेअर्स देखील दुसऱ्या सत्रात कोसळल्याचं दिसलं. यामुळे गुंतवणूकदारांची चिंता आता वाढली आहे. जगभरातील मोठी विमानतळं ठप्प झाली आहेत. महाराष्ट्र पोलिसांना बारा नव्या फॉरेन्सिक व्हॅन मिळणार आहेत. नागपूर, मुंबई आणि नवी मुंबईत या नव्या फॉरेन्सिक व्हॅन येणार असून राज्य सरकारकडून फॉरेन्सिक व्हॅनसाठी तेरा कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्या अंतर्गत मुंबईत पाच, नवी मुंबईत दोन तर नागपुरात पाच फॉरेन्सिक व्हॅन मिळणार असून नागपूर आणि नवी मुंबईत प्रत्येक झोनसाठी एक फॉरेन्सिक व्हॅन तर मुंबईत रिजननुसार एक एक व्हॅन मिळणार आहे. गुन्ह्याची उकल करण्यासाठी तपासादरम्यान फॉरेन्सिक व्हॅन अत्यंत महत्त्वाची भूमिका करत असते. आर टी ई प्रवेशाबाबत आज मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे. खाजगी विनाअनुदानित शाळांना आर टी ईतून वगळण्याबाबत नऊ फेब्रुवारी रोजी राज्य सरकारनं जारी केलेल्या अधिसूचनेला हायकोर्टात आव्हान देण्यात आलं होतं. राज्य सरकारच्या अधिसूचनेला हायकोर्टानं रद्द केले आहे. यामुळे राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना आर टी आयच्या माध्यमातून खाजगी विनाअनुदानित शाळेत प्रवेश घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पुणे नगर कल्याण महामार्गावर आळेफाटा येथे भीषण अपघात झाला. भरधाव ट्रक रस्ता सोडून अंत्यविधीवरून परतणाऱ्या लोकांमध्ये घुसला. या अपघातात पाच जण ठार झाल्याची प्राथमिक माहिती आहे, तर दहा जण गंभीर जखमी झालेत. जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृतांमध्ये लहान मुलांचाही समावेश आहे. जुन्नर तालुक्यात गुळंदवाडी शिवारात ही घटना घडली आहे. शुक्रवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास ही भीषण अपघात घडला आहे.
आपल्या कारनाम्यांनी चर्चेत आलेली वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर हिच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. हा निर्णय यू पी एस सीने घेतला असून तसंच डॉक्टर पूजा खेडकर यांचं I A S cadre रद्द करणे आणि सर्व परीक्षांसाठी बाद करण्यासाठी त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. ही माहिती केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात यू पी एस सीने प्रसिद्धीपत्रक जाहीर करून दिली आहे. पूजा खेडकर यांनी यू पी एस सी परीक्षा देण्यासाठी जी प्रमाणपत्र सादर केली आहे ती बोगस असल्याचे एव्हाना सिद्ध झालं असून यानंतर यू पी एस सीने हा मोठा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी सशुल्क स्पेशल दर्शन पास मिळत असते. मात्र आता भाविकांना हा पास काढण्यासाठी रांगेत उभं राहण्याची गरज नसून मोबाईलवरून ऑनलाईन पद्धतीने हा पास भाविकांना काढता येणार आहे. यासाठी मंदिर समितीने एक ॲप काढले असून महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचे दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येत असतात. दर्शन घेण्यासाठी बराच वेळ भाविकांना रांगेत उभं राहावे लागते. मात्र झटपट दर्शन घेण्यासाठी मंदिर समितीने दर्शन पासची सुविधा सुरू केली आहे. मराठी भाषेचा अपमान करणाऱ्याला मनसेने जोरदार चोप दिलाय. धानोरी उपनगरातील परप्रांतीय व्यावसायिकाने मराठी ग्राहकांशी वाद घालत मराठी भाषा मला कळत नाही, मराठी बोलण्यास नकार दिला. त्याला मनसे स्टाईलनं दणका दिला. याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. समोर आलेल्या माहितीनुसार धानोरीतील एका मेडिकल स्टोअरमध्ये ही घटना घडली आहे. ग्राहक मेडिकल स्टोअरमध्ये गेला असता दुकानातील परप्रांतीय व्यावसायिकाने मराठी ग्राहकाशी वाद घातला. मराठी भाषा मला कळत नाही, महाराष्ट्रात राहतो, मराठीतच बोलणे हा नियम आहे का? मी मराठीत बोलणार नाही, काय करायचे ते करा, असे म्हणत उद्धट वर्तन करणाऱ्याला आज मनसे स्टाईलने दणका देण्यात आला. टोल प्लाझावर गाडी थांबून पैसे भरण्यामध्ये जाणारा वेळ वाचावा यासाठी फास्टॅग तंत्रज्ञानाची अंमलबजावणी करण्यात आली. मात्र तरीही बरेच वाहनधारक आपल्या गाडीच्या विंडशील्डला फास्टॅग जोडत नसल्यामुळे टोल प्लाझावर नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊनच आज भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने एक नियम बनवला असून या नियमानुसार जे वाहन चालक वाहनाच्या समोरच्या विंडशील्डला फास्टॅग जोडत नाहीत त्यांना दुप्पट टोल भरावा लागणार आहे.